गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यकर्त्यांकडून ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांना वंदन करण्यात येऊन त्यांच्या कार्याचा विशेष गौरव करण्यात आला.
आपल्या जीवनाला घडवण्यात, नीतिमत्तेच्या मार्गावर नेण्यात आणि मार्गदर्शन करण्यात गुरूंचा मोलाचा वाटा असतो. अशाच गुरूंपैकी एक म्हणजे कार्यकर्त्यांचे पालनहार आणि कार्यकर्त्यांची माऊली म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहराचे अध्यक्ष सुधीर खरटमल त्यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त सत्कार करण्यात येऊन खऱ्या अर्थानं त्यांना गुरुवंदना देण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेवक एन के क्षीरसागर यांनी खरटमल यांच्या कार्याचं कौतुक करताना ना वयाचं बंधन ना नात्याची जोड अशी नाळ त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत बांधली असून कार्यकर्त्यांना अगाध ज्ञान देऊन त्यांना सक्षम बनवण्याचं काम त्यांनी केलं असून यापुढे देखील ते अशाच पद्धतीनं कार्य करत राहतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी अशोक कलशेट्टी, सोपान थोरात, पुरुषोत्तम श्रीगादी, सुनील इंगळे, सूर्यकांत शेरखाने, सुरेश कुंभार, ज्ञानेश्वर सोनने, द्वारकादास तावनिया, अंबालाल भीमनपल्ली, सलीम मनोरे, रामप्रसाद शागालालू, शक्ती कटकधोंड आदींची उपस्थिती होती.